नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्ही गेल्या माझ्या व्हिडिओला दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. आज मी नवा रियुनियनचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मी परफॉर्म करते आहे, तर ऐका आणि हा कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. माझे वडील प्राणीसंग्रहालयामध्ये नोकरीला होते, म्हणजे अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये. प्राण्यांची मोजदाद ठेवणे, त्यांची सगळी माहिती रेकॉर्ड करणे, हे सगळं त्यांचं काम होतं. त्यांचा जमा खर्च, अन्नाला किती लागले, काय मागवलं काय, हे सगळं ते बघायचे. कधी कधी मी त्यांच्याबरोबर ऑफिसला जायचे त्यांच्या, आणि मला प्राण्यांबरोबर वेळ घालवायला खूप आवडायचं. मी प्राण्यांचं निरीक्षण करत असायचे. एवढी लहान होते मी, माझ्या वयाच्या पाच वर्षापासून मी तिकडे जाते. साधारण नऊ वर्षाची असताना ओके बाबांबरोबर मी ऑफिशियली ऑफिस टूरवरती एका अभयारण्यात गेले. त्या अभयारण्यात एका वाघिणीने दोन बछड्यांना जन्म दिला होता. पण जन्म देतानाच ती वाघीण आणि एक पिल्लू दगावलं आणि दुसरं मिळतच नव्हतं. ते शोधाशोध चालू होती त्यांची. बाबा तिकडे गेले. बाबांच्या बरोबर आणखीही वन अधिकारी होते. ते सगळे शोधत होते, पण दुसरं पिल्लू मिळेच ना. शेवट त्यांनी विचार केला, कदाचित ते दगावलं असेल, कदाचित काय झालं असेल माहीत नाही. त्यांनी नाद सोडून दिला. त्या वन अधिकाऱ्यांबरोबर त्यांचे दोन कुत्रेही होते. ते कुत्रे धावत एका ठिकाणी गेलेले मी पाहिले. मीही त्यांच्या मागे गेले. मला कुत्र्यांची काय वाघांची पण भीती वाटत नाही, कारण लहानपणापासून त्यांच्या संगतीत मी वाढले होते ना. तर मी तिकडे गेले तर एका पानाच्या ढिकार ढिगाऱ्याच्या आड एक छोटं पिल्लू वाघाचं, नुकतंच जन्मलेलं बाळ, त्याला उभंही धड राहता येत नव्हतं. ते अगदी लहान आवाजात केकाटत होतं आणि हे कुत्रे त्याच्याजवळ जाऊन त्याचा चावा घ्यायला धडपडत होते. मी पटकन पुढे गेले आणि त्या बछड्याला माझ्याकडे घेतले. माझे बाबा धावत आले मला एकटीला तिकडे बघून. त्यांनी त्या कुत्र्यांना हाडहाड करून हाकलवलं आणि त्या बाळाला मी जवळ घेतलं. तरी त्या बाळाचा एक कान कुत्र्याने चावला होता, त्याच्यातून रक्त ठिपकत होतं. मी त्याला छातीशी धरलं आणि बाबांना म्हटलं, बाबा आपण नाही त्यांना हे परत द्यायचं. बाबांनी माझी मनस्थिती ओळखली आणि ते म्हणाले, चल बाळा आपण जाऊया. आम्ही आमच्या जीपमध्ये बसलो आणि त्या बाळाला घेऊन आम्ही घरी आलो.
घरी त्या बाळाला मी बाटलीने दूध पाजत होते. इतकं छोटं लहान बाळ, पण किती सुंदर होतं ते. आणि त्याला मी हळूहळू मऊ तुकडे अन्नाचे करून मी त्याला मांसाचे तुकडे भरवत होते. त्याला दातही आलेले नव्हते, पण ते तुकडे पेस्ट करून मी भरवायची. होता होता दिवस जाऊ लागले. ते बाळ थोडं मोठं झालं, म्हणजे आपला लहान कुत्रा असतो ना तसं. ते बाळ माझ्याकडेच झोपायचं. मी त्याचं नाव वाघ्या ठेवलं होतं. माझ्या अंथरुणात झोपायचं. इतकं त्याने मला लळा लावला होता आणि बाबांनाही लळा लावला होता. पण बाबाच ते, त्यांनी ओळखलं की तो आता मोठा होतोय वाघ्या, त्याला आता घरात ठेवून उपयोग नाही. आम्ही कोणालाच सांगितलं नव्हतं की आमच्याकडे वाघाचं पिल्लू आहे म्हणून. बाबांनी म्हटलं की त्याला आपण आता प्राणी संग्रहालयामध्ये ठेवून देऊया किंवा अभयारण्यात. मी म्हटलं नाही नाही, अभयारण्यात नको, माझा तो अनुभव बरोबर नव्हता. पण बाबा आपण त्याला इथेच वाढवूया ना. नाही नाही बाळ, त्याला त्याच्या बरोबरीच्या लोकांमध्ये म्हणजे वाघांबरोबरच वाढू दे. त्यांनी म्हटलं आपण प्राणी संग्रहालयातच ठेवूया. बाबांना रिटायर व्हायला अजून दोन वर्ष होती. बाबांनी त्याला प्राणी संग्रहालयामध्ये ठेवलं. मी रडून रडून घर डोक्यावर घेतलेलं मला अजूनही आठवते. त्याच्यानंतर आणखीन चार वर्ष गेली आणि मी आता एस एस सीमध्ये आले होते. एस एस सीचा अभ्यास मी मध्ये मध्ये भेटायला जायची त्याला, पण हळूहळू ते कमी झालं. एस एस सीचा अभ्यास, नंतर कॉलेज करता करता माझं जाणं पूर्णपणेच खुंटलं. आता वाघ्या तिकडे चांगलाच मोठा झाला होता. तो प्राणी संग्रहालयात चांगला वाढत होता. बाबाही निवृत्त झाले होते. मी कॉलेजात गेले. गेल्या दोन वर्षामध्ये मी त्याला पाहिलंही नव्हतं वाघ्याला. कॉलेजच्या आमची एज्युकेशनल टूर प्राणी संग्रहालयामध्ये जायचं नक्की झालं. मी माझ्या मित्रांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर त्या एज्युकेशनल टूरसाठी त्या प्राणी संग्रहालयात गेले. माझी नजर शोधत होती, वाघ्या इकडेच कुठेतरी असणार. चार वाघ आणि एक वाघीण होती. प्रत्येकाला वेगळा वेगळा पिंजर पिंजरा होता. माझे मित्र टेलिफिल्म काढण्याच्या तयारीने आले होते. त्यांनी कॅमेरा बरोबर आणला होता. वाघांच्या सगळ्या हालचाली ते टिपत होते. दोन वाघ आरामात फिरत होते, इथून तिथे येराझारा येरझारा घालत होते. एक वाघ त्याच्या पिंजऱ्यामध्ये दुरून बघत होता. माझ्या मित्रांना त्यांचं फिल्मिंग करणं जमत नव्हतं. चौथा वाघ कुठे? वाघीण तर आरामात झोपली होती, ती पुढेच आली नाही. मी आपली इथे तिथे बघत होते, ह्यांच्यापैकी वाघ्या कुठे, वाघ्या कुठे, पण मला वाघ्या दिसतच नव्हता.
चौथा वाघ इतक्यात एका पिंजऱ्यामधून डोकावला हळूच करून. त्यांना एक छोटीशी अशी गुहेसारखी जागा करून दिलेली असते, तिथून डोकावला. तो मला नीट दिसत नव्हता, पण तो सुंदर होता आणि तो हळूहळू बाहेर आला. त्याचा चेहरा मला एका साईडनेच दिसत होता. मी जरा खट्टू झाले होते की वाघ्या कुठेच नाही आहे, कदाचित त्याला दुसऱ्या पा प्राणी संग्रहालयात हलवलं असेल, माहीत नाही. माझे मित्र म्हणाले की आता हा वाघ सुंदर आहे आणि हा एवढा धीमा चालतो आहे, आपण ह्याचंच फिल्मिंग करू. पण पिंजरा आणखीन लोकांनी उभं राहायची जागा ह्याच्यामध्ये बरंच अंतर होतं. झूम केलं तरी त्यांना हवा तसा अँगल मिळत नव्हता. मी म्हटलं, हे बघा, मी पुढे जाते, जितकं पुढे जाता येईल आणि जितकं त्या जाळीच्या वरती चढता येईल तेवढी मी चढते. तो कॅमेरा जाळीच्या वरतून धरते, म्हणजे मोकळ्या ह्याच्याने जागेमधून मला चित्रण करता येईल. मित्र म्हणाले, नको नको बाबा, वाघाची हे गोष्ट आहे. मी म्हटलं, नको नको, मी अजिबात वाघांना घाबरत नाही, त्यामुळे मी वरती चढते आणि I will take care. मी हळूच वरती चढले. नशिबाने आजूबाजूला कोणताही स्टाफ नव्हता त्यावेळेला आणि आम्ही सगळे कॉलेजची मुलं तिथे होतो. मी वरती चढले, त्या जाळीवर पाय टाकून वरती बसले. वाघाची काही उडी तिथपर्यंत पोचणार नव्हती. आणि मी सांगितलं, आता मला कॅमेरा द्या. मी पाठीमागे वळून तो कॅमेरा मित्रांकडून घेत होते आणि तो घेऊन मी पुन्हा वळले तिथे. पण काय झाले, माझ्या मित्राने आणखीन एक कॅमेरा पण ठेवला होता वेगळ्या अँगलमध्ये तयार. माझ्या हातातला जो कॅमेरा होता, जो मी जवळून चित्रण करणार होते, त्याच्या सकट माझा तोल गेला आणि मी पिंजऱ्याच्या आतल्या साईडला पडले. माझ्या मित्रांची गाळण उडाली. सगळेजण किंकाळ्या ओरडायला लागले. कोणीतरी धावत गेले स्टाफला बोलवायला. मी तिकडे पडले. त्या वाघ पण चमकला, तो तिथेच थांबला. मी वाघाकडे आता समोर पाहत होते. त्याचा चेहरा माझ्याकडे होता, त्याचे दोन्ही कान मला दिसत होते आणि एक कान त्याचा तुकडा गेला होता. मला आठवले, वाघ्याच्या कानाचा तुकडाही त्या कुत्र्यांनी काढला होता. हाच तर वाघ्या नव्हे ना, काय सुंदर. आणि मी त्या वाघाकडे बघून हसले, अरे हाच माझा वाघ्या. त्याच्या नजरेत नजर माझी गुंतली होती. तुम्हाला माहिती आहे, वाघ हिप्नोटाईज करतो, आपली नजर खिळून राहते. मी वाघ्याकडे पाहत होते, तोही माझ्याकडे पाहत होता आणि हुंगत होता. त्याचे नाक फुरफुरत होते. त्याने आणखीन एक पाऊल पुढे टाकले. मी म्हटलं, हा नक्कीच वाघ्या माझा वाघ्या. मी हाक मारली. वाघ्याने आणखीन एक पाऊल पुढे घातले. माझ्या मित्रमैत्रिणीने हातात असेल त्या आतमध्ये भिरकवायला सुरुवात केली होती. मी त्यांना हाताने थांबवले. इतक्यात बाकीचे ऑफिसर्स आले त्या प्राणी संग्रहालयातले. त्यांनी डार्ट आणले होते. डार्टच्या बंदुका असतात वाघ्याला बेशुद्ध करायला. मी थांबा सांगितले त्यांना. वाघ्या माझ्या जवळ आला. मी वाघ्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. हाच माझा वाघ्या. आणि काय सांगू, वाघ्याने दोन्ही हात माझ्या गळ्यात टाकले आणि माझ्यावर झेपावला. अरे बापरे, केवढा जड झाला होता वाघ्या. उमदा, देखणा, राजबिंडा. मी वाघ्याला क घट्ट छातीशी कव कवटाळलं. वाघ्याला मी माझ्या अश्रूंनी न्हाऊ घालत होते. इतक्या वर्षानंतरची आमची Reunion सर्व स्टाफ बघत होता. ते अधिकारीही आश्चर्यचकित झाले होते, कारण हा वाघ कोणाला ऐकणाऱ्यातला नव्हता. मी वाघ्याला कुरवाळलं. तोच सेम रानवट वास त्याच्या अंगाला येत होता. तीच खरखरीत त्याचे केस आणि किती सुंदर झाला होता. त्याच्या मिशा मला माझ्या केसांशी हुळहुळत होता आणि वाघ मला चाटत होता इथे. आणि त्याची खरखरीत जीभ माझ्या <laughs> काय सांगू तो अनुभव. रेंजर ऑफिसरने बंदुका ताणल्या होत्या. मी त्यांना थांबवलं हाताने. वाघ आता वाघ्या पहुडला होता आणि मी त्याच्या अंगावर रेलले होते. माझ्या मित्रमैत्रिणींनी सगळं टेलिफिल्म केलं हे आणि फोटो पण काढले. इतक्यात कोणीतरी जाऊन माझ्या बाबांना आणलं. बाबांनी पाहिलं, वाघ्या, आपला वाघ्या. वाघ्याने कान टवकारले. वाघ्याने आतूनच बाबांकडे पाहिलं आणि त्याला ओळखीचं दिसलं. त्याने मला सोडलं आणि धावत गेला आणि त्या पिंजऱ्याला धरून तो पूर्ण उभा राहिला. केवढा उंच झाला होता वाघ्या. मी बघतच राहिले. आता मला त्या वन अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेर या. त्यांनी पिंजऱ्याचा दरवाजा हळूच उघडला आणि मी बाहेर आले. आणि मी आणि बाबा बाहेरून त्याच्याकडे आम्ही किती लाड करत होतो त्याचे. आणि खरंच ही Reunion आमची संपूर्ण प्राणी संग्रहालयातले प्राणी, इतर वाघसुद्धा त्यांच्या पिंजऱ्यातून बघत होते. संपूर्ण स्टाफ आनंदित झाला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचे, वाघ्याच्या डोळ्यातून दोन पाण्याचे थेंब खाली ओघळून त्याच्या मिशीमध्ये मिसळले होते. धन्यवाद.